Hi hello good morning सर्वांना. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी सकाळी अशा प्रकारे माझं पुरण बनवून झालं. त्यानंतर पुरण गाळून घेतलं आणि पोळ्या पण करून घेतल्या. त्यानंतर साराचं वाटण तयार केलं आणि इकडे आपला सार पण बनवून सार पण व्यवस्थित परतून घेतला आणि जे डाळीचं पाणी काढलेलं होतं ते सारात टाकून साराला एक उकळी घेतली आणि सार पण झाला. त्यानंतर इकडे कढईत तेल गरम केलं. तेलामध्ये अशा प्रकारे संपूर्ण कुरडया तळून घेतल्या. त्यानंतर मी भजे पण काढून घेतले, देवाचे नैवेद्य भरले आणि त्यानंतर अशा प्रकारे आपली पुरणपोळी बनवून रेडी झालेली आहे. त्यानंतर थोडीशी हेअरस्टाईल केली आणि देवपूजा करून घेतली. त्याचबरोबर इथे सुगड पूजन पण मी अशा प्रकारे करून घेतलं. तुम्ही कसं केलं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. तर चला पुन्हा भेटू एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.